जय जवान, जय किसान, भारत माता की.
प्रहारचे आश्वासनपूर्तीसाठी रात्री बारा ला आमदारांच्या घरी मशाल आंदोलन. महाराष्ट्र शासनाने निवडणुकीपूर्वी सर्व पक्षीय नेत्यांनी जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार. परंतु सरकार येऊन आज जवळपास चार महिने लोटले, अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. विधानसभेच्या अधिवेशनात निवडणुकीच्या काळात शासनाने पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी कर्जमाफीच्या संदर्भात चकार शब्द काढला नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विधानसभेत आवाज उठवावा म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे नंदुरबार तालुक्याचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या घरी रात्री बारा वाजता मशाल आंदोलन करण्यात येणार होते. परंतु मशाल आंदोलन करण्याच्या अगोदरच प्रहार जनशक्तीच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांतर्फे अटक करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख प्रमोद पाटील, खुशाल पाटील, सुनील भिल, दिलीप पाटील, विजय पाटील, प्रवीण वाघ, लक्ष्मण भिल, हितेंद्र पाटील, अनिल भिल, भूषण धनगर, सुखदेव भिल, हरीश पाटील, प्रवीण पाटील, निलेश पाटील, रवींद्र पाटील, महेंद्र पाटील उपस्थित होते.
जाणीव करून देण्यासाठी अ, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीच्या औचित्याने आणि अ, मा बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्व आम्हाला आमदार महोदयांच्या घरासमोर जाऊन त्यांना फक्त जागे करायचं आहे. झोपेचं सोंग घेतलेले आमदार महोदयांना जागे करायचं आहे आणि आमच्या मागण्या या रास्त आहेत. या काही बहु असं वेगळ्या नाहीत की त्यांनीच अ, अ, आश्वासन दिलं होतं की कर्जमाफी असेल, दिव्यांगाचा पगारवाढ असेल आणि अ, पीक कर्जाच्या सॉरी पे पेरणीतर कापणीच्या याच्या एम आर जी एसमध्ये आलं पाहिजे, यासाठीची मागणी आहे आमचे.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.